प्रवाशांचा रेल्वेचे तिकीट काढण्यात खर्च होणाऱ्या वेळेची बचत व्हावी म्हणून रेल्वे प्रशासनाने पुण्यातील सर्व रेल्वे स्टेशनवर ऑटोमेटेड तिकीट वेंडिंग मशीन बसवण्याचे निश्चित केले आहे. पुढील 1.5 महिन्यांमध्ये ही मशीन बसवण्यात येणार आहे. सध्या पुणे स्टेशनवर 2 ऑटोमेटेड तिकीट वेंडिंग मशीन बसवण्यात आली असून प्रवाशांच्या सेवेसाठी ती सुरू करण्यात आली आहेत. रेल्वे प्रशासनाने पुणे विभागात 25 ऑटोमेटेड तिकीट वेंडिंग मशीन बसवण्याचे निश्चित केले आहे. पुणे येथे मळवली आणि दौंडपर्यंत असणाऱ्या प्रत्येक स्थानकावर एक मशीन बसवण्यात येणार आहे. याखेरीज कोल्हापूर, सातारा, मिरज आणि सांगली या स्टेशनवरही मशीन बसवली जाणार असल्याचे मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने स्पष्ट केले. ऑटोमेटेड तिकीट वेंडिंग मशीनच्या सहाय्याने प्रवाशांना लोकल, मेल, एक्सप्रेस सर्व गाड्यांची तिकिटे काढता येणार आहे. मशीनद्वारे तिकीट काढण्यासाठी प्रवाशांना रेल्वेकडे पैसे भरून प्रीपेड कार्ड घ्यावे लागणार आहे. या कार्डाची किंमत 100 रुपयांच्या पुढे राहणार आहे. प्रीपेड कार्डमधील रकमेच्या आधारे प्रवाशांना या मशीनच्या सहाय्याने तिकीट काढता येणार आहे. प्रवाशांकडे मुंबईतील किंवा अन्य कोणत्या भागामध्ये काढलेले प्रीपेड कार्ड असेल तर त्याला या तिकीट वेंडिंग मशीनच्या सहाय्याने तिकीट काढता येणार आहे. मध्य रेल्वेने अशा प्रकारची मशीन मुंबईमध्ये बसवली असून त्याला प्रवाशांकडून मिळणारा प्रतिसाद चांगला आहे. पुण्यातील सर्व स्थानकांवर यंत्रणा कार्यान्वित करण्यात आल्यानंतर त्याला कसा प्रतिसाद मिळतो हे पाहून कालांतराने मशीनच्या संख्येमध्ये वाढ करण्याचे नियोजन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे.